हाय, नमस्कार सगळ्यांना. तर बघा आता दाजी आणि मी इथं तोडतोय सीताफळं. तर इथं आपली सीताफळांची झाडं येतं भरपूर अशी गच्च भरलेत, लय सीताफळं आले त्याला. आणि इथं आंब्याची झाडं लावलेली पण चांगली फुटली ती बघा आता.
फुटलं की फुटलं की हो हो, फुटलं की चांगलं चालू आहे.
हां, चांगलं फुटलं या. तर ही सीताफळं तुम्ही माणसानं रोजच तोडता येतं. तर इतक्या दिवस म्हणजे नाही का आपा तोडत होतं, आज दाजी तोडायला लागलेत बघा. कारण आहे ना आज आम्ही चाललोय गावात आईंकडं आणि नानांकडं. तर तसं रोजच जातो, पण आता आईंला पण उपवास आहे ना, 9 दिवसाचा आईंला पण उपवास असतो आणि मला पण उपवास असतो. तर मी आणि दाजी आता चाललोय गावात. गावात जायचं, आईंनी घट बसवलेत, देवाच्या पायाही पडायचं, आईंला सीताफळं द्यायची. हिरव्या मिरच्या पण मी तोडलेत बघा, हिरव्या मिरच्या पण न्यायच्या.
चिन्ह
तर कारण आहे ना <laughs> बारकसं चिनल बाई पडलं खाली. हिरव्या मिरच्या ना आई म्हणल्या बुधवारी हिरव्या मिरच्याच भेटल्या नाही तर एका जागेवरती होत्या. तर 50 रुपये पावशेर होत्या हिरव्या मिरच्या, 50 रुपये पावशेर, 10 रुपये पावशेरच्या 50 रुपये पावशेर झालेल्या. तर मग मी आपल्या रानात जी मिरच्या येते ना त्या दिवशी आईला पण दिल्या आणि आता गावात आईला न्यायला पण मी पावशेरच्या वर तोडले तर चांगल्या, त्याच्यातल्या मला थोड्या ठेवणार आणि आईला बाकीच्या देणार आहे. तर आता मी आणि दाजी जाणार आहेत गावात. तर दाजी तोडते बघा सीताफळं.
पिकलेलं गावलं मला एक.
पिकलेलं आहे,
हा.
राहू द्या पिकलेलं, गेल्या गेल्या खात्यानं आई नाना. तर आम्ही सकाळीच आलो बघा बारामतीवरनं. आपा गेले पोपळजला आईकड, दाजी उड्या मारून काढतो सीताफळं. आणि आता आम्ही घरचं हे आवरलं सगळं आणि आता चाललंय गावात. तर चला बघू आईंनी घट कसं बसवलेत आणि आईंची रिॲक्शन काय इथे मिरच्या नेल्यावरती. म्हणत्यान बरं झालं आणल्या मिरचीशिवाय म्हणजे नाही का हे उपवास असतात ना, गोड असं फरायचं खाऊच वाटत नाही. गोड खाल्लं ना मळमळ होतं, त्याच्यामुळे तिखट खाईन ना तेवढं पोट भरून राहतं. गोडने काय पोट भरत नाही. तुम्हीच खायला लागलं ते, मला नको बाबा, मला नाही आवडत. मला सीताफळ खाऊच वाटत नाही, त्याच्यामुळे मला नाही आवडत. काल पण नेली भरपूर अशी बारामतीला, हा आपण तोडलेली बारामतीला नेली भरपूर.
खाऊ वाटत नसल्यावर नाही
आता गावात घेऊन जायचंय. आणि पक्ष्यांनी पण तेवढीच खाल्ली ती भरपूर अशी खाल्ली ती बघा अशी.
एक ए, घेऊन घे. हा हा धर.
हा घेऊन येऊ, तेवढी घेऊन जावा की मग आता.
धर माझ्याकडे काय घ्यायला तू की ना होटीत
अहो मग हातात आहे तर हातात तरी घ्या की.
होटीत घे तो मी बघतो इकडे पुढे अजून.
बरं बघा मोंट्या तुझं काय रे मधी मधी. मोंट्या पण आलाय बघा. तर तुम्ही पण धरलेत का उपवास? कोणी कोणी धरले त्यांनी नक्की सांगा कमेंट करून. आणि फराळीमध्ये काय काय खा वाटतं ते सांगा मला ना. शाबूस तांदूळ आहे ना अजिबात खा वाटत नाही, त्याने पोटात पण दुखतं आणि मला आवडत पण नाही जास्त करून. पण त्याला लय आवडतं फराळीचं शाबूस तांदूळ, सगळेच खातात.
ते काय झाडाचं बघू का जरा?
हा बघा की जेवढी भेटते तेवढी बघा की.
हं?
आईला त्या दिवशी शेंगाचं एक ठिकाण नेऊन दिलं बघा. ज्या दिवशी माझी आई आलते ना आईला शेंगा दिलेल्या, त्याच दिवशी गावात आईला पण एक शेंगाचं आख ठिकाण नेऊन दिलं.
सीताफळ किती का?
म्हणलं उपवासाला पण खावा आणि आशा पण खायला होत्या म्हणून. तर दाजी आता इकडं चाललेत, मी पण चालली सीताफळं घ्यायला. एखादी प्लेट मोठी नाही का ताटली नाही तर पाटी काहीतरी घेऊन जावं लागन. आणि सीताफळं आ
नाही काय काल परवा काल परवा चाललं तिकडे.
कुठली नाहीत का मग इकडं?
नाही.
पलीकडे झालं काय माहित बाहेर.
हे बघा, ह्या साईडनी पण सगळी सीताफळांची झाड आहेत आणि घराच्या पाठीमागच्या साईडनी पण आहेत सीताफळाची झाड. हे आपलं जुनं घर आहे बघा, पहिलं ना आम्ही याच्यात राहायचो. इकडं बघा, ही काय म्हणते त्याला, तुत म्हणतात ना, तुत. ही तुताची झाड आहेत. आणि हे बघा, ही पाठीमागच्या साईडने अशी सीताफळांची झाड आहेत.
ते बाहेर सगळे गोळा पडले, गोळा पडले आहेत का?
आ नाही तर
काल तोडलेत ना
हा का? नाही नाही,
बाकी किती तेवढी
याला पण भरपूर असे आले ती बघा. आणि घराला चिटकून पण आहे तर सीताफळाची झाडं. तिथली दाजींनी काल तोडली होती, ती नेली बारामतीला लेकरांना खायला. तर आता ही सगळं एवढं घेऊन गावात जाणार, आईला सीताफळं हिरव्या मिरच्याही देणार, देवाच्या पायाही पडणार. स्वीटी पण येते, हा स्वीटी पण येते तर कॉलेजवरून, मग स्वीटीला घ्यायचं आणि रानात यायचं.
मोठ्या त्याच्या मागे मागे पळतोय. चला चला उरका उशीर झाला.
चला, इथल्या हिरव्या मिरचीच्या झाडाला ना ई एवढ्या अशा फुलं आले तर मिरच्या अजून काही आल्या नाहीत, छोटे छोटे आले चिनोल्या, मोठ्या काही अजून झाल्या नाहीत.
बोर खाली लावलं.
तर आपल्या कांद्याच्या साईडला लावलेल्या हिरव्या मिरच्या, त्या मिरच्यांच्या मी मिरच्या तोडून आणल्या तर आणि घरापासल्या त्या दिवशी आईने तोडल्या होत्या. तर अजून आज दुसरी माळ आहे.
बोर तीच आहे का?
हा बोर बघा, ही गोड बोर आहे, त्याच्यामुळे हिला अशी जपून ठेवली, जपून लावली आहे बघा.
इथं काटेड लावावं लागत नाही तर शेरड खाऊन टाकते ना.
शेरडा मुद्दाम शेंड शेंड खाते ती.
नाही चांगली तिला राखायची.
कवट आली का ती, काय झालं या मुळीची ना.
हे जे मुळे मुळे आलेले चल उरक.
तर चला असू द्या, मी काय करणार आहे इथं ना, काय झाले माहितीये का, ही ना शेंदाड बघा, शेंडण्या ठेवल्या होत्या ज्वारीच्या टायमात नाही का, शेंडण्या शेंडण्या तुळजापुरी शेंडण्या म्हणतात ना, ती ना ज्वारीच्या टायमाला काढून ठेवल्या होत्या असंही व्हायला वाळायला.
ती अंदाज नाही तुळजापूर पडले खाली.
तर इथं बी ही कस काय पडल्या काय माहिती, उगून आलेत बघा. कारण आता शेंडण्या उगवायचा दिवस आहे, ज्वारी पेरण्याचा दिवस आलेत बघा. पोळा झाला, बैल पोळा की ज्वारी पेरतात. आमच्या इकडं ना भादवी पोळा असतोय, भादवी पोळा झाला की ज्वारी पेरून घेत्या सगळी, मग ती ज्वारीतनं ती बी टाकत्यात, तर सगळ्या ज्वाऱ्या शेंडण्या असतात. हाय का नाही व? कुठे गेलं ज्वारी शेंडण्या का लावतात?
ज्वारीत ते टाकतात बी, म्हणजे राखण करायला बी जायला.
शेंडण्याच्या नादाने राखण करायला जातात. मला नानांनी सांगितलं असं शेंडण्या ती शेंदाड तसली असतात ती गोड, हा हा ती पिकतात, ती ते टाकते.
हा वाळू हे ते असते
तर कारण आहे ना, असं रानात माणूस काही आवर्जून जात नाही ज्वारीकडे येडा करायला किंवा पाखरं राखायला, कटाळा करतं.
शेंदाड्याच
पण शेंदाडा आले असत्या, शेंडण्या आल्या असत्या, खाण्यासाठी आवर्जून जातं येडा करायला. त्या शेंदाडाच्या नादाने सगळ्या रानाला येडा करते.
भारी लागतात खायला.
इथं सापडती का तिथं, आम्ही तर तसंच करतो. आणि एकदम गोड लागते बरं का ती शेंडणी.
चला चार.
तुळजापुरी आहे ना शेंडणी का शेंदाड?
तुळजा
शेंडणी.
शेणे तुळजापुरी असते.
हा, तर लय भारी लागते. तुम्हाला पण जे शेतकरी आहे ना त्यांना नक्कीच माहिती असेल शेंडण्या म्हणजे काय असते ती.
आम्ही पण शेतकरीच आहे. तर चला आता लय गरम व्हायला लागलं, तिकडची सीताफळं घेऊन येते आणि जाते गावात. घराला कुलूप ही लावून जॅक्यान म्हण्या तर म्हणत्याने ही सारखंच कुलूप लावून निघते ती कुठं पण, आम्हाला ठेवते ती घरीच.
मी काय करतो, तू काय कर, तू सीताफळ घेऊन ये, ते झाडांचं बघ आणि मी तो दरवाजा लावतो.
दरवाजा लावता का?
घेऊ रख, चल पटकन.
बरं ती हिरव्या मिरच्या बाहेर काढायच्या, ठेवचान घरातच.
चल ये पटकन, तू ये.
हिरवी मिरची 50 रुपये पावशेर. आणि त्याच्यात विशेष म्हणजे बुधवारी आई म्हणल्या कुठं नव्हती पण जास्त करून मिरच्या लय कमी होत्या. तर अजून 9 दिवस जायचे तर पूर्ण. आज दुसरी माळ आहे, दुसरा दिवस आहे उपवासाचा. अजून आहे ना पूर्ण असं 8 दिवस जायच्या तर 8 दिवसासाठी भरपूर अशा मिरच्या आहेत अजून झाडांना. मी मोठ्या मोठ्या बघून तोडल्या तर लहान काय तोडल्या नाहीत. तर तुम्हाला तर माहितीच आहे आपल्या दारात पण झाड आहेत आणि कांद्याकड पण आहेत. आणि ही चिगळची भाजी ना रान गच्च भरलंय बघा ही भाजी ना चिगळची, माझ्या आजीला लय आवडायची. लिंबुणीचं झाड पण आलं इथं बघा. आणि हे पुदिना आहे, पुदिना लय भारी आला. इथं पेरूचं झाड आलं याच्यात. आणि ही टणटणी तर काय कुठं पण येते किती काढली तरी. इथं एक मिरचीचं झाड आलंय बघितलं का. चाफ्याची फुलं सकाळी देवाला वाहिली मी मस्त अशी तोडून. टमाटी पण पिकल्या तर किंवा टमाटी पिकल्या तर पण पाणी खराब झाली. वेलवेटचं फुल कसलं भारी वाटतंय बघितलं का. तर चला असू द्या, या झेंडूला तर कधी फुलं यायची काय माहिती. आता गटाला फुलं लागतात ना पालखीला, तर फुलं अजून नाहीत आली, त्याला कळ्या पण नाहीत आल्या. ह्या साईडला बघा ह्या मिरच्या आणि वांगी आहेत. तर ह्याला अजून आहेत मिरच्या, याच्या काय मी तोडल्या नाहीत, त्या दिवशी आईने तोडलेल्या, बाकीच्या तशाच आहेत. तर होत्या कधी मधी मलाच हे बघितलं का, भरपूर अशा आहेत. तर चला आंब्याची झाडं पावसामुळं चांगली फुटलं ते बघितलं का. चला व्हिडिओ लय मोठा व्हायला लागला, मला वाटतंय गावात गेल्यावरती काय व्हिडिओ घेणं व्हायचं नाही. दाजींनी हिरव्या मिरच्या आणि घरातली सीताफळं आणली, कारण मगाशी आपा आलतं ना त्यावेळेस आपण तोडलेली होती बघा सीताफळं. बघा ह्या हिरव्या मिरच्या अशा घेतल्या तर
आंबा चांगलं फुटायला बरं का, हे आंबा चांगलं फुटलं, जात नाही आता, जात नाही आता.
सगळंच फुटल्यात. तिकडचा तर कसला भारी फुटलाय. माणसांपेक्षा ना पक्षी लय खात्यात सीताफळं.
हे नाही फुटलं का अजून?
हे बघा.
पण हाय हिरवं, फुटलं नाही.
हा हा
पाणी त्याला घालावं लागेल. ज्वारी पेरायची.
ज्वारी पेरायची लय लांब नाही जावं लागत शेण्या खायला. हा पण या ज्वारीच्या आधी इथल्या शेण्या येते आणि तिकडच्या साईडला आहेत 2 सीताफळं तिकडं. तर चला असू द्या, बघू गावात गेल्यावरती दुसरा व्हिडिओ घेतला तर घेते, नाहीतर इथंच ह्या व्हिडिओला एंड करते. बाय.